काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
नमस्कार. काल रात्री साडेबारा वाजता चिपळूण तालुक्यामध्ये बावीस जनावरं, गुरं एका गाडीमध्ये सापडली. काही आमच्या हिंदू बांधवांना संशय आला, शंका आली, त्यांनी त्या गाडीचा पाठलाग केला. पाठलाग केल्यानंतर त्यामध्ये ती बावीस जनावरं सापडली. बाहेर काढत असताना त्यापैकी तीन गुरं ही गंभीर जखमी होती, बेशुद्ध होती, उठूही शकली नाही. अशा अवस्थेमध्ये त्यांना मेडिकलसाठी पाठवण्यात आलं. आता जवळपास चोवीस तास उलटून झाले. जमावानी पोलिसाला बोलव पोलिसांना बोलवलं, पोलिसांनी ते हँडओव्हर घेतलं. अजूनपर्यंत एफ आय आर झालेली नाही. आणि ज्यांची गाडी आहे, जो कोण इक्बाल आणि काही त्याचा पार्टनर रिजवान, ही त्या लोकांची गाडी, हे सगळ्यांना माहिती आहे. ह्या अगोदर पण तस्करीच्या मॅटरमध्ये ह्या लोकांना ह्यांच्यावर केसेस झालेले आहेत, बेलवर बाहेर आहेत. असं असताना तीच लोक आहेत, तीच गाडी आहे. ह्यांची काम करायची पद्धत म्हणजे ते जुन्या पिक्चरांमध्ये जे काही स्मगलिंग व्हायची ना, त्या प्रकारे पुढे दोन गाड्या, मागे दोन गाड्या आणि मधोमध ही जनावरांची गाडी, अशी ती ताफ्यासकट ही असे व्यापार करतायत, असे हे धंदे करतायत, ताफ्यामध्ये चालले.